काय म्हणतास माऊली? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव sindhudurgdarshan_aj आपल्या स्वर्गीय प्रवासात मी तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करते. तर आता मी असे आमच्या वाडीमध्ये आणि इकडून जाणार असं आपण परत एकदा अनिल काकांकडे, ज्यांच्याकडे आपण matichibhandi कशी बनवतात त्याचा व्हिडिओ शूट केलं. matichibhandi कशी बनवतात हे तर बघलो आपण, पण ती matichibhandi जी असतात ती भाजतात कशी आगीमध्ये हे आपण बघू बघू आपल्याला भेटलं नाही, कारण ते तेव्हा बनवत नव्हते. पण आज ते matichibhandi भाजणार असत. सो आपण आज त्यांच्याकडे जाऊया आणि matichibhandi भाजतात कशी आणि ती भाजल्यानंतर लाल कशी होतात हे या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, चला तर आता आपण इलो अनिल काकांकडे आणि ह्या अनिल काकांचं घर आणि इकडे ही भट्टी गावचं काम सुरू असा. कडे काढूया, मला निवांडाळूनच जाते. ह्याच्यामध्ये मडकी असत ना,
होय.
काय नाही पडला तर काय
जी पांढरी पांढरी झालेली आपण इकडे बघितलेलो ना, इकडे बनवत होतो, इकडे ठेवलेली होती, तिथे पण ठेवलेली होती, ती इकडे अशी असत लावलेली, ती आपल्या दिसायची नाही आता, पण ह्याच्यामध्ये मडकी असत.
हा
आणि आता आग लावतालाच ना हो संध्याकाळी, म्हणजे शांत सगळं झाल्यावर.
आता संध्याकाळी. होय.
आणि मग ती काढतालाच कधी मडकी? सकाळी सकाळी ना.
उद्या सकाळी. होय.
एक कराड तुम्ही कापलास की आणलास?
ह्या आईला आमच्या कंपाऊंडातला.
हां हां, तर कापलास तुम्ही,
होय, माणसाने घालून.
माणसा घालून कापलास?
हो हो.
अरे बापरे,
तर काय करणार?
तरी किती दिवस लागले कापू?
त्याका तीन दिवस लागले.
तीन दिवस.
हम्म.
आणि मग तुम्ही त्यातलं लेप काढतास काय हो ती भांडी ठेवताना उतूर?
हो, आता हे आता लेप काढणार.
तो का तो काय गिलाव गेलो हा
तो काय तयार केलेलो.
होय ना,
त्या डबऱ्यात
हां.
आता ह्याच्यावरती टाकतालाच गेला हो.
ह्याच्या वर काढतले.
हो, आता काढतोय, तुका देखवतोय ना.
होय
होय होय. ही बघा, ते म्हणतात की ह्याच्यानंतरची प्रोसेस काय, तर म्हणजे ती मडकी त्यांनी लावले नाही आहेत एका विशिष्ट पद्धतीने, ज्याच्या ज्या पद्धतीने सगळ्या भांड्यांका आग लागाक हवी.
झालं आता दहा पंधरा मिनिट.
भुतूरनं पण आग लागता काय हो?
हो हो.
होय ना, टेक्निकच तुमची तशी हा.
काय हो?
तशी तुला तिकडेच आग घालणार.
हां, इकडे घालणार आग,
वर घालणार वर ना
त्याच्याकडे मुका आहेत ती.
म्हणजे वर ना, वर नाही घालणार आग.
वर काय नाही टाका वर नाही, वर आपणच जातली हळूहळू हळूहळू पेटत
नाही नाही नाही, आपणच येणार अशी, मग वर झोत मारणार.
हां हां हां.
पेटत जातली.
आणि नंतर ह्याच्या ह्याच्यानंतर ह्याच्यावर पूर्ण हे गिलाव काढतलेत. तुम्ही हाच म्हणून आमका बघ भेटता, नाही तर आम आमच्या वेळीत पण काय बघ भेटला नसता या.
अरे आता ह्याचो गिलाव काढतले ना, त्याका असे चाळणीसारखे भोगशे भोके पाडतले लगेच
हां
नंतर असे ना
काय
हां,
कितपत येतलं
काय
तुम्ही आता करतालाच ना, आता नंतर मग कामाक पण
हा दहाच्या दरम्यान ये.
नऊ
रात्री
हो,
दहा नऊ साडेनऊ दरम्यान येलं तरी काय नाही.
त्याच्यानंतर आग लावतो दहा दहा वाजता.
जे पाच वाजल्यापासून जर आग गल्ला लावता लाव, पण तुका आग जर व्यवस्थित दिसाक होई भटीची ना
आगला
हां,
तर तुका असे होल बिल मारलेले दिसाक होई.
नाही, साडेपाचपर्यंत थांबान मी, साडेपाचपर्यंत थांबान, त्याच्यानंतर जा.
हा साडेपाच पर्यंत, साडेपाचाक नाही ना माझा.
हो, नाही नाही, जेवढा भेटत तेवढा बस झाला मग.
हा
इथे त्यांनी खुणा करून ठेवले नाही आहे, कारण इथून आग घालणार आणि ती आग आतमधूनच लागणार, म्हणजे वरती आगेचा काय विषय नाही. बघा, आणि ही भांडी अशी लावलेली असत, ती फायनली तुमका दाखवते. ही बघा, आणि कशी बघा सगळ्या भांड्यांका लागतली आग,
इले तर येते
म्हणजे बाहेरसून लागतली ती उतरसून ना सगळी भाजतली आणि ती लाल होतली, आणि तेव्हा नंतर ती आपण
दोन तर त्या दिवशी इल्लली ती जोडा इल्ला तो म्हणा पुढे जाऊ
कोण
makarsankranti
इल्लली ती का दोघा जण
वापरतो आणि पुजतो त्यांका सुगाड म्हणून. तर मित्रांनो इकडे सगळा हे लावून झालेला असा गवत, हे काय कराड म्हणतात हा, गवत वेगळा कराड वेगळा. आणि इकडे आता अनिल काका हे माती पूर्ण हे करतात, चाळवतात. ही तुम्ही आणलास तीच माती ना, आणि बा ही पण बारीक केलेलीच असा ना, ती ही जाडा जरा
होय नाही हे जा
अरे तो गिलावा तो लिखितलो
गिलाव. हां, ती कितलो आणलास?
ह्यो लिखितलो गिलो
माती नाही आधी
हां हां,
गडूची माती नाही आधी
नाही ना,
ना.
गिलावा तो लेप काढू आपण हे कसं काढता भिंतींका अगोदर काढू तो तसलं आता.
ही ह्या हातान घेऊक बरी पडटा, ह्या हातान घेऊक बरी पडटा,
हा
घेऊक बरी पडटा तेंका.
हो
त्या हातार वजन येवचा ना.
ते व्यवस्थित बघा एक थर तयार करतात त्याचो, आणि खाली पण खाली खाली पण जाईत नाही व्यवस्थित.
कोणतरी वय होता जरा काढू कोणच नाही ना.
आणि कराडच वापरतात कारण कराडामुळे खाली जाऊ शकत नाही. कराडचा एक लेअर तयार झाली आहे आणि त्या लेअरच्या वरती ही लेअर, असो विषय आहे.
मी देते ना तर भरून थांबा जरा.
नको नको नको, तू काय देता
देताय भरून थोडं थोडं नको काय मी देते थोडं थोडं थांबा जरा. तुम्ही फक्त काढीत जावायचं
काय देता?
काय.
तर मित्रांनो, अनिल काकांनी सगळं कवर केले आणि असा हे बघा, हे वरचं सगळं करून घेतल्याने ना ते खालना पूर्ण पॅक करतात आणि फक्त ही जी बाजू आहे ती ओपन ठेवतले आग घालूसाठी.
ओपन नाही, पूर्ण बंद.
म्हणजे बरं ना,
तुका आता देखो शेवटपर्यंत आग.
ही पण बंद करून टाकतलास
होय, आग घालूसाठी ते ठेवलं
आग घालूसाठी फक्त ओपन, नंतर प- परत त्याच्यावर पण त्याच्यावर पण माती लावून घेतलास.
नंतर मग खोलणार. हा, त्याच्यावर माती लावून गेला नंतर मग खोलणार.
हे सगळा धुमा गाव आहे आतमध्ये
हा
असा काय.
हो,
ही बघा भांडी, ही तुमका मी मगाशी दाखवली, परत एकदा बघा.
मग अशी जास्त तर सगळं आव बघ.
ही बघा, व्हाईट व्हाईट दिसतात ना ती पुढे आहेत ती.
होय,
तर मित्रांनो, त्या काकांचं घर आणि तिकडून आपण आता इथे येलो आणि इथे ही बघा ही सगळी भांडी ठेवलेली असत. आता ही जी भांडी आहेत ती ही भाजलेली नाहीत, ती भाजल्याशिवाय असत. पहिली ते चाकावर छोटासा काढला, आता शेप काढलो आता, त्याच्यानंतर मग ही थापटून थापटून बनवतात अशी गोल आणि त्याच्यानंतर मग ती भाजूची प्रोसेस असा. आता ही भाजत का नाहीत कारण त्यांच्याकडे ओव्हरलोड होता ना, त्याच्यामुळे मग ही ठेवलेली तर ही नंतरच्या पार्टमध्ये भाजतली आहेत. हे बघा, ह्या ह्या मोठा असा, ह्या खालचा असा मोठा तोंड आता आणि ह्या छोटा तोंड असा ना, तर ह्याच्यामध्ये असा ते असा ठेवचा. मग आता ॲक्च्युअल सुगाड झाला. पण ते कमकुवत आहेत कारण ती भाजलेली नाहीत ना. तर मित्रांनो, हा सगळा काम पूर्ण झाला आणि संपूर्ण गिलाव काढलेले चारही बाजूनी. हे बघा, पूर्ण कंप्लीट झाला, पूर्ण पॅक केलेला असा. असं मी तुमका मागाशी सांगत होतो आणि दाखवत होतो इथं.
टेम्पो आमका कसो जायको दिवसाडी होय हो,
आणि आता
दिसायला फिरा होय ना तू.
कारण काय माणूस आमका बस घालून येणार
हे जी आग पेटवल्यानी या नळ्यात नळ्यात आग घातल्यानी या ती शेळकुंड असत
हा ऐका,
आणि त्या आतमध्ये घालतले.
होय ते
त्याका तर जमा.
झाला आता शेवटचा हात फिरवतीत.
दिवसाचा कसा आमका भाड्यावर होईल
हे बघा, माती कोलसवतात, शेवटचा हात फिरवल्याने काय झाला.
लवकर वचून पटकन जमान जा.
होय तर.
आता टाकतालास ना मथुर,
होय, टाकते ना आता, थांब
गोरी होई भूतू घालू.
गोरी नको, लय लय नको गोरी, नको गोरी नको, ह्या तेवढी बस.
भूतू हा नको ना.
तिखून केलेलास काय पहिली?
ती म्हणजे किती माहिती आहे, म्हणजे तीच आमूस अशी उघडूक गावता, म्हणजे घराकडे तिकडे आजूबाजू जाया कधी जावा नको.
हां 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 काढताना पण.
हा नाही काढताना ना ही आग घालते फक्त, म्हणजे काय तिची गरज नाही.
हां हां हां
पेटली. वाच पेटा थांबा थांबा, वाच पेटा नाही तर जरा थांबा, जरा थांबा, जरा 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 थांबा, चिरकुंडा पेटा नाही जरा
पेटली आहे गो लय पण पेट.
पेटा कोई
तरी बरी.
होय.
तरी दोन चिऱ्याच्या मध्ये ठेवतालास.
हा या हे बघा, ह्यो एक नाही ह्यो एक.
हां तर माका जे दिसतात ते दोन चिरे तुमका दिसत नसतीत कारण व्हिडिओची तेवढी कावतर काळो काणा दोन चिरे आहेत.
हा दगड दगड
हां दगड,
काळी तील दगड.
हे बघा या दोन दगडाच्या मध्ये हे ठेवणार.
हात घाला.
हळू.
होय.
नळ होता नाही तर तेव्हा घाल तसं घाला गौरी नको ना.
नको नको जास्त नको जास्त नको.
हा धुमात
आता हे उतर आग पेटतली की धुमत रावतली हो?
आता ही धुमत राहतली आणि नंतर ही हीच मूस परत उघडायची आणि तिका मागे पेटवायची
होय ना? हां किती तासानंतर?
एक तासा.
होय होय. मूस उघडायची
हां हैसरच परत उघडणार, मग ही लाकडा घालायची, ही लाकडा मूस पेटली का.
आणि काय काय करतलास? हां ती लाकडा मुशीत घालायची.
हां
चूल पेटते तशी पेटाव होईल दोन तीन चुली,
चूल पेटता ना तशीच
हां
दोन तीन चुली पेटवचे लागतले.
हां
एक दोन तीन चारच मुका.
हां.
चुलीत घालता लागला तशी पेटव होईल.
आता हे पॅक करतास ना?
होय.
गवात जरा आता सावरतात, असा सावरून घेतात आणि पॅक करणार आता. तर मित्रांनो आपल्या जेवढी प्रोसेस बघूक भेटली तेवढी आपण प्रोसेस बघलं. ह्याच्या पुढची प्रोसेस ही रात्रीची असतली आणि माका जायचा असा, पण सकाळी आपण इथे येण्याचा प्रयत्न करू आणि दाखवण्याचो बघतोय सकाळी योग जमता काय, नाहीतर मग डायरेक्ट भाजलेली भांडी मी तुमका दाखवतोय. सो आता डायरेक्ट उद्या भेटू. ओके चला. तर मित्रांनो आत्ताच मी अनिल काकांच्या घराकडे येलो आहे आणि आज आपल्या ब्लॉगचो ह्या दुसरो दिवस असा आणि ब्लॉग एकच असा. सो काल असा काहीसा झाला सगळा आग लावल्याच्या नंतर. तर आपण आता डिटेलमध्ये बघूया. हे बघा आपले अनिल काका. चला तर मित्रांनो हे तुमका मी दाखवत होते काल, ज्याच्यामध्ये असा गोल असा केलेला होता, या सगळा असा केलेला होता. आणि ही बघा माती ह्या सगळा जळला आणि हो ते सेटअप होतं सगळं, ह्याच्यामध्ये सगळी भांडी होती आणि ही सगळी भांडी अशी ही बघा भाजली आहेत बघा, म्हणजे तशी जी असतात ना अशी अशा नंतर डायरेक्ट ही अशी होतात.
हे बघा व्यवस्थित लाल झालेली आहेत. जास्त म्हणजे आता कुठची कुठची ही काळी झाली आहेत, पण बऱ्यापैकी नाईंटी फाय पर्सेंट ते सक्सेस असतं त्याच्यात. बघा तर ही सुगाडा म्हणून विकतले आणि नेऊन देतले. बघा किती आहेत. तो एक हे असं आणि इकडे वाटतं माका वाटतं ही छोटी छोटी आहेत जी वरती आपण ठेवतो अशी ती, आणि ही मोठा भांडा खाली असता. वाजेपर्यंत आग होती?
हम्म, होय.
एक वाजेपर्यंत.
होय.
नंतर झोपलास तुम्ही आणि नंतर मग सकाळी काढलास काय?
मग सकाळी काढलं.
सकाळी किती वाजता?
सकाळी आठ वाजता.
आठ वाजता.
हो
आणि आठ वाजता काढू सुरुवात केलं आणि इकडे ठेवलात सगळी.
होय.
आता तिकडचं तो हा तो मोठी भांडी ना ती सगळी तिकडची आहेत ती.
खरे की ती सुगडा.
हां ती आणि वरचं ह्या
हो, वरती बुडकोले.
बुडकुले बरोबर. हा मोठी असतात ते का सुगाड बोलतात, खाली असतात खालती वरती असतात ते का बुडकुले बोलतात. सुगाड आणि बुडकुले. ओके झाला आता, फक्त आता नेऊन द्यायची आहेत.
होय होय ना, कायची सुगडा अरे आजच देवची होती ती, तुका आता गावली नसते.
हय ती ना सगळी ही. पण एवढ्या लवकर ऑर्डर कोणा कोणी दिल्या चौदा तारखे का ना?
ऑर्डर ना चौदा तारखे कसं ना जाऊ काय एवढ्यात जाऊ गई होती ह्याच्या आधी चार दिवस झालं.
मग हां
यंदा माका बरा नाही ना, त्याच्यामुळे सगळं कामाचा त्रास ह्यो असा.
हां तर ह्या कामान त्रास पण होता ना?
आता माझं आता मी आगीकडे होते ना, आता तो माझा जीव ना थरमरता असा.
हम्म. बरोबर.
हा होय
रात्रभर होत असतंय. बारा वाजल्यापासून दुपारी रात्री एक वाजेत लागत.
होय
आणि त्या डोमसूचा पण लागला ना?
हो.
आता किती आता डोमसलास?
त्या एकसारखी म्हणजे आठ वाजल्यापासून चालूच झाला आता.
हां हां हां.
तू इलाज तसं तुका समजला असता.
नाही मी रात्री
मग ते हाल होल मारले असतात ना चाळण्यासारखे, मग ते आग अशी बाहेर येतात.
हां हां. तर आपल्या दाखवूसाठी या सगळ्या उघडलेल्यानी आता हे दाखवून ठेवतात. तर मागच्या एका ब्लॉगमध्ये पण आपल्या त्यांनी मदत केलेल्यानी आणि ह्या एका व्हिडिओमध्ये पण मदत केलेल्यानी. तर तुमचे मनपूर्वक आभार.
हो
आणि नंबर देते मी दादाचो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थंय.
हा
काय कोण असतात तर तुमका मी फोन त्या फोन करतीत आणि मग काय ऑर्डर असते तर तुमका सांगतीत ते.
हा चालेल, हा चालेल, हा चल, धन्यवाद बाबा.
चला धन्यवाद. तर मित्रांनो असं होतो कालचो आणि आजचो व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण matichibhandi कच्च्यापासून पक्की कशी बनवतात ही सगळी प्रोसेस बघितलेली असा आणि त्या प्रोसेसमध्ये अनिल काकांनी आणि त्यांच्या कुटुंबानं आपल्या खूप मदत केलेली असा. तर व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि असे जे व्हिडिओ असत जे खूप दुर्मिळ असत ते जास्तीत जास्त शेअर करा. Okay bye.